मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो, सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण बँक ऑफ बडोदा ह्या बँकेमध्ये टोटल पाचशे अठरा जागांसाठी पदभरती चालू आहे आणि त्यासाठी आपण इच्छुक असाल तर खालीलप्रमाणे आपले पदे भरू शकता. पद क्रमांक एकसाठी मॅनेजर, ऑफिसर आणि इतर पदे आहेत. तर टोटल पदे आपण पाहणार आहोत. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, B B Tech, B A, M Tech, M E, M S C A. अनुभव, वयाची अट एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बत्तीस, चौतीस, छत्तीस, सदतीस, चाळीस, त्रेचाळीस वयापर्यंत. एस सी, एस टी पाच वर्ष सूट, ओ बी सी तीन वर्ष सूट अशी वयाची अट आहे. तर नोकरीचं जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारतात आहे. आणि fee general, O B C, E W एससाठी सहाशे रुपये, तर S C, S T, P W D महिला शंभर रुपये अशी फी आहे. तर महत्त्वाच्या तारखा, तरी ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख ही अकरा मार्च दोन हजार पंचवीस असे आहे. तर परीक्षानंतर कळण्यात येईल असंही आपल्याला सांगितलेलं आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण व्हिडिओ तर पाहता परंतु सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त आपण कमेंट करत जावा, जेणेकरून आम्हाला आपले प्रॉब्लेम्स समजून घेता येईल आणि त्याच्यावर व्हिडिओ तर व्हिडिओ बनवता येतील. आणि अशा नवीन नवीन महाराष्ट्र शासनाच्या आणि गव्हर्मेंट ऑफ इंडिया ज्याही योजना निघतील त्या योजना आपल्यापर्यंत सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करत राहू. अशी आपल्या सामाजिक कार्य सोशल वर्क हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सुरुवात केलेली आहे. तर आपण प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम ह्या योजना आपल्यापर्यंत, योजनेच्या व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचू शकेल आणि त्याचा सर्वसामान्यांपर्यंत लाभ घेता येईल आणि आपले मित्रमैत्रिणी ज्या शिक्षण घेत आहेत त्यांना ह्याचा फायदा होईल, हा उद्देश आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये आपण ज्या ठिकाणून हा व्हिडिओ पाहता त्या ठिकाणचं नाव लिहिणं विसरू नका. धन्यवाद.